नमस्कार, Savita's Kitchenमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. अगदी कोकणी पद्धतीने आज आपण मस्त सात काप्याचे घावणे करणार आहोत होळी सणासाठी. पुरणपोळी केली जाते, वडे केले जातात, पण आज आपण अगदी अस्सल पारंपरिक पद्धतीने सात काप्याचे घावणे करून दाखवणार आहे मी तुमच्यासमोर. तर स्टार्टिंगपासून एंडपर्यंत आजची रेसिपी पूर्ण बघा. आता ह्या रेसिपीला म्हणजे सात कापे घावणे नाव का पडलं, जे आपण सारण तयार करतो ते 7 वेळा घावण्यांवरती ठेवायचं असतं बाजूबाजूने आणि ते घावणे पलटी करायचे. असं ही पद्धत 7 वेळा करायची असते. त्यामुळे ह्या रेसिपीला म्हणजे ह्या पदार्थाला नाव पडले सात कापे घावणे. खरं सांगू का, एवढी गोड रेसिपी आहे ना, म्हणजे मस्त अशी रेसिपी जे जसं आपण मोदक कसे बनवतो, उकडीचे मोदक सेम तसेच लागतात. फरक एवढाच आहे की ते आपण उकडून म्हणजे स्टीम करतो आणि सात काप्याचे घावणे आपण तव्यावर तांदळाच्या बॅटर जो असतो त्यापासून बनवतो. फरक एवढाच आहे, पण जी टेस्ट आहे, जी चव आहे ती सेम दोघांची सेम तशीच लागते. आणि खरं बनल्यानंतर अशी गरम गरम घावणे दुधाबरोबर खाल्ले ना, खरंच मस्त वाटतं. आता ब्रेकफास्टसाठी पण करू शकतो किंवा दिवसभर, आता होळीचा सण म्हटलं की दिवसभर आपलं गोड पदार्थ खाणं होतंच, हे असं जास्त बनवून ठेवायचं. पण सात काप्याची घावणे ह्या वर्षी नक्की तुम्ही करून बघा, खरंच तुम्हाला आवडतील. आणि झटपट रेसिपी आहे, जास्त वेळ लागत नाही आणि सोप्यात सोपी रेसिपी आणि अगदी स्वस्त आणि मस्त रेसिपी, खर्चात टाकणारी अजिबात नाही रेसिपी. तर स्टार्टिंगपासून एंडपर्यंत आजची रेसिपी पूर्ण बघा. तर चला आता बनवायला आपण सुरू करूया सात काप्याचे घावणे बनवायला घेऊया. तर सर्वात आधी मी ह्या ठिकाणी तांदूळ घेतले आहेत, अगदी साध्या क्वालिटीचे तांदूळ आहेत, महागडे तांदूळ नाही आहेत. जसे मोठे तांदूळ असतात ना ते, तर स्वच्छ करून घेतलेत आपण हे तांदूळ. त्यातले खडे जे काय कचरा असतो तो आपण काढून घेतला आणि अर्धा किलोच्या आसपास हे तांदूळ आहेत. तर आता आपण बाउलमध्ये घालूया हे तांदूळ आणि मस्त स्वच्छ करून घेऊया. जी पावडर असते ती पूर्णपणे काढून घ्यायची आणि 2-3 वेळा हे साफ करून घ्यायचे. हे झालं तर पाणी घालून वरती झाकण ठेवून हे बाजूला करूया. तोपर्यंत आपण सारण तयार करायला घेऊया. तर ह्या ठिकाणी मी खोबरं घेतलं आणि गूळ घेतलं. गूळ आपल्या अंदाजाने घ्यायचा, आपल्याला गोड एक सात कापे घावण्याच्या अंदाजाने मी हे गूळ घेतलेलं, म्हणजे हे सारण तयार केलं आहे. त्यात आपण या ठिकाणी मी तवा ठेवलेला आहे, त्यामध्ये साजूक तूप घातलं आहे 1 चमचा. त्यानंतर आता आपण गूळ घालूया. गूळ छान वितळलं की त्यानंतर खोबरा घालूया. आता खोबरा घातल्यानंतर जास्त वेळ नाही ठेवायचं, कारण की मग ते सारण जे गूळ जे आहे ते जास्त काळपट होईल. तर हे झालं आणि थोडीशी आपण वेलची पावडर घालूया त्यामध्ये. आणि हे सगळं मिक्स झाल्यानंतर थोडा वेळसाठी आपण थंड करत ठेवूया. आता जे आपण तांदूळ भिजत घातले होते 4 तास, आपण तांदूळ घेऊया. तांदूळ घेतलेत, हे बघा मस्त तर छान भिजले आहेत. आता ह्यातलं जे पाणी आहे ते आपण काढून घ्यायचं आणि मिक्सरला व्यवस्थित बारीक करून घ्यायचं. आता हे मिक्सरला घालून बारीक करून झाल्यानंतर बाऊल घेऊया, त्यामध्ये हे सगळं बॅटर त्या बाऊलमध्ये घालूया. कोणतंही भांडं असेल त्यामध्ये आपण घालू शकतो. ते घेतलं. आता आपण काय करूया, आपल्याला कसं तांदळाचा जो बॅटर आहे तो आपल्याला किती पातळ पाहिजे ते आपल्या अंदाजाने करायचं. जास्त पातळ नाही करायचं, नाही तर घावणे होणार नाही. आपल्या अंदाजाने करायचं. आणि उरलेलं बॅटर जर तुम्ही नुसते असे घावणे पण करून खाऊ शकता चहासोबत, दुधासोबत. तर आता हे झालं. तर आता आपण सात कापे घावणे बनवायला सुरू करूया. तर या ठिकाणी मी पॅन घेतला आहे. जर बिडाचा तवा असेल तर बिडाच्या तव्यामध्ये पण तुम्ही सात कापे घावणे करू शकता किंवा साधे घावणे पण करू शकता. जर थोडंसं हलकंसं तेल लावूया आणि जो बॅटर तयार केला आहे तांदळाचा तो वरून घालूया. अगोदर सुरुवातीला पूर्ण घावणा तयार करायचा आणि होत आला मध्यंतरमध्ये असं थोडंसं घावणा होत आला की त्यानंतर जो आपण सारण तयार केला आहे खोबऱ्याचं, गुळाचं, तो सारण आपण त्यावर एका बाजूने अर्धा बाजूने घालून घ्यायचं. त्यानंतर एका बाजूने घावणा असं पलटी करायचं, बरोबर. आता ते पलटी केल्यानंतर परत दुसऱ्या बाजूने अर्धा घावणा घालायला घ्यायचं आणि तो थोडासा होत आला की परत जो आपण तयार केला आहे सारण गुळाचं तो अर्ध्या बाजूने घालून घ्यायचा. आणि ज्या बाजूने आपण पलटी केलेला होता घावणा तो उलट्या बाजूने त्याच्यावरती पलटी करायची. म्हणजे असं आपल्याला ही प्रोसेस 7 वेळा करायची आहे, बरोबर. आता हे झालं आणि हे सगळी प्रोसेस आपण जी करतोय घावण्याची बनवण्याची ती फक्त मंद आचेवरती करायचं आहे. गॅस फास्ट अजिबात नाही करायचा, तर एका बाजूने घावणा करपेल किंवा लागेल सुद्धा पॅनला. तर हे झालं आणि वरती झाकण ठेवायचं. तरी एक घावणा तयार व्हायला तरी 5 मिनटं लागतातच लागतात, जास्त वेळ लागत नाही. तर हे आणि खरंच सगळ्या बाजूने व्यवस्थित आपण व्यवस्थित सारण भरलेलं आहे. आणि थोडं थोडं असं घ्यायचं, एकाच वेळेला सारण नाही भरायचं, नाही तर एकाच बाजूने लावलं तर बाकीची 7 कापी म्हणजे शेवटच्या याला सारण उरणार नाही. तर आपल्या अंदाजाने थोडं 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 सारण त्यामध्ये घालायचं. मस्त घावणे तयार झालेले आणि गरम गरम कुरकुरीत घावणे खायला खरंच खूप मस्त मजा येते. खरंच मला तर असे गरम गरम घावणे खायला खूप आवडतात असे, म्हणजे दुधासोबत असे 7 कापे घावणे ना दुधाबरोबर मस्त लागतात. एकदा तुम्ही ट्राय करून बघा, तुम्हाला पण नक्की आवडेल आणि मला कमेंटमध्ये सांगा. तर अशा प्रकारे होळीच्या सणासाठी खूप मस्त अगदी कोकणी पद्धतीने 7 कापे घावणे बनवून तयार झाले. तुम्हाला कशी रेसिपी वाटली मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. तर आता आपण साधे घावणे जरी तुम्ही असे बनवलं तर ते घावणे तुम्ही चिकन मटन सोबतसुद्धा साधे घावणे तुम्ही खाऊ शकता जर तुम्हाला आवडत असेल तर. 7 कापेचे घावणे आपण बनवलेत. कशी वाटली रेसिपी? सोपी वाटली की नाही? अगदी सोप्या सोपी करून दाखवले मी, तर नक्की ट्राय करा आता येणाऱ्या होळीला. नुसती रेसिपी पाहू नका. तर आजची रेसिपी तुम्हाला खरंच माझी आवडली असेल तर कमेंटमध्ये सांगा. आणि आजच्या रेसिपीला खूप म्हणजे खूप खूप सारं सपोर्ट करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणीमध्ये शेअर करा. आणि रेसिपी पाहू नका तर करा, अगदी स्वस्त आणि मस्त रेसिपी आहे, नक्कीच तुम्हाला आवडेल. आणि तुम्हाला गोड खाण्याची आवड असेल तर खरंच तुम्ही बनवणार, आठवणीने बनवणार. तर रेसिपीची व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल खूप खूप मनापासून धन्यवाद. पुन्हा भेटू पुढच्या रेसिपीमध्ये, तोपर्यंत बाय बाय.